मला वाटतं राज ठाकरे साहेब आज ठाण्यामध्ये कोर्टात आले होते आणि आज रेस्ट हाऊसला इथे आले होते. शेवटी ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर शेवटी ते सुद्धा आमचे नेते आहेत, त्यामुळे आज त्यांना सुद्धा सदिच्छा भेट द्यायला इथे आलो होतो.
सर, महापालिका निवडणुका जवळच आहेत. ठाकरे बंधू तर एकत्र आले, मुंबईमध्ये चर्चा सुरू आहे, अजूनही जाहीर करण्यात आलेलं नाही आहे की युती होणार की नाही. ठाण्यामध्ये नेमकं काय परिस्थिती आहे, ठाण्यातलं काय सांगा?
ठाण्यात चांगली परिस्थिती आहे, मुंबईला पण चांगली परिस्थिती आहे, महाराष्ट्रात सुद्धा चांगली परिस्थिती आहे आणि दोघं एकत्र आल्यानंतर मला वाटतं नक्कीच या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी तुम्हाला चांगलं वातावरण बघायला मिळेल.
सर, ठाण्यामध्ये जो ठाकरे दणका आहे, जो विरोधकांना या प्रकारे शिवसेना फुटीनंतर झाले, तर ठाकरे दणका त्यांना बसून महापालिकेस काही सत्तांतर होण्याची शक्यता आहे?
1001% ठाणे महापालिका असेल, मुंबई असेल, इतर महापालिका असतील, नक्कीच या महापालिकेमध्ये खऱ्या अर्थाने दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे नक्कीच त्याचा फायदा होईल.
सर, नाशिक सारखी तपोवन येथील आता ठाण्यातील मेंटल रुग्णालय येथील जे आहे ते हजारो पेड जे आहे ती कत्तल करण्यात येणार आहे विकासांच्या नावाखाली.
मला वाटतं आता मतदारांना मी आवाहन करेल की खऱ्या अर्थाने आता मला वाटतं त्यांनाच कत्तल करण्याचं मला वाटतं इलेक्शनला नागरिकांनी करावं, कारण तुम्ही बघितलं असेल की आज हजारो झाडं घोडबंदरला त्या ठिकाणी कापले, त्यानंतर या ठिकाणी नाशिकला कुंभमेळ्यासाठी कापले जात आहेत. मेंटल हॉस्पिटलच्या इथे जे काय नवीन प्रोजेक्ट रेल्वे स्टेशनचा होतं आहे तिथे सुद्धा त्या ठिकाणी घेते. तुम्हाला आठवत असेल ज्यावेळेला टी चंद्रशेखर या ठाण्यामध्ये आले होते त्यावेळेला ती झाडं, मोठमोठी झाडं आपण काढून त्याचं त्या ठिकाणी हे केलं होतं. तीच मला वाटतं हे करायला पाहिजे होतं, परंतु मनमानी चालू आहे, दादागिरी चालू आहे, सत्तेचा गैरवापर चालू आहे. नक्कीच या ठिकाणी लोक या मतदानाच्या द्वारे त्यांना दाखवून देतील.
सर, ठाण्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून कशा प्रकारे रणनीती आखली जाईल आणि येत्या काळामध्ये काय भूमिका असेल महाविकास आघाडीची आणि काँग्रेसचं जो इथला जो चालेल तर त्यांना एकत्र?
तुम्हाला थोड्या दिवसात समजेल, सर्वच एका दिवशी होणार नाही, दररोज तुम्हाला बातम्या लागतील, त्यामुळे तुम्हाला समजेल लवकरच.
Okay, thank you.